ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, तुमचा एक जीवलग मित्र आहे म्हणून समजा. तसले मित्र जर तुम्हाला मदत मागितला तर तुम्ही काय करता? निश्चितच काहीही विचार न करता तो जे मागितलंय ते वस्तू लगेच देऊन टाकता, तेही आनंदाने. आणि समजा तोच मित्र काही दिवसांनी परत तुमच्याकडे मदतीला आला, मदत मागायला आला, तर तुम्ही काय करता? थोडंसं झुकता, म्हणजे मागे सरकता, मन संकुचित होतं, तरी तुम्ही तो मागितलेला वस्तू त्याला देऊन टाकता. जर समजा परत तोच मित्र काही दिवसांनी परत मदत मागायला आला, तेव्हा तुमचं काय मनस्थिती असतंय? आता राग यायला चालू होतोय. तिसऱ्या वेळी मित्र मदतीला आले असताना तुम्ही रागाने, तापाने कसं तरी करून हे लास्ट एकदा देऊन टाकू, परत आला तर तेव्हा नाही म्हणून सांगू म्हणून निश्चय करूनच तिसऱ्या वेळेला तुम्ही त्याला मदत करता. भावांनो, ह्याच्यावरून हे समजून घ्यायचं आहे की मागणाऱ्याचं तोंड जसं जसं मोठी होतंय तसं तसं देणाऱ्याचं हात जे असतंय ना, हात ते आखूड होत जातंय. म्हणून म्हणतो, देवाकडे जास्त मागू नका. जसे मागत जाता तसे देवाचे मन सुद्धा तुमच्यासारखं संकुचित होत जात. म्हणूनच सांगतो, देवाकडे मागायचं बंद करा. जोपर्यंत तुमचे मित्र तुम्हाला मदत मागत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला जीव सुद्धा द्यायला तयार असता. तोच मित्राला एक दोन तीन वेळा मदत मागितल्यावर तुम्ही काहीही द्यायचं नाही असं ठरवता. संस्कृतमध्ये सुद्धा असं सांगितलं जातंय की अनिच्छैव परमपदम, अनिच्छैव परमपदम म्हणजे मला काहीही नको असं म्हणणे म्हणजे मला सर्व काही दे असं म्हणल्यासारखं आहे. म्हणजे आपण देवाकडे नाही मागितलं तरच देव सर्वच द्यायला तयार असतंय. म्हणून सांगतो, देवाकडे मागणी करणे बंद करा. देवाला सांगायचं गरज नाही, मागायचं गरज नाही. आईला कसं सांगायचं गरज नसते, आई स्वतः समजून घेऊन सगळे मुलाबाळांना देत असते. तसं देवांनी सुद्धा आपल्याला द्यायला तयार असतंय. आपण मागून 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 त्याचं मन संकुचित करू नये असं मला सांगायचं आहे. धन्यवाद.